साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष 2026च्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. सेलू तालुक्यातील चिकलठाणा पाटीवर मानव विकास बससाठी सुमारे तासभर विद्यार्थिनींनी शुक्रवार 12 डिसेंबर रोजी दुपारी 5 वाजता अचानक रस्ता रोको आंदोलन केल्यामुळे राष्ट्रीय महामार्ग 548 बी वरील दोन्ही बाजूने वाहतुकीचा खोळंबा झाला होता. शुक्रवार 12 डिसेंबर रोजी विद्यार्थिनींनी सेलू ते जवळा जिवाजी मार्गावर मानव विकास बसची वारंवार मागणी केल्यानंतर याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे अचानक सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावर चिकलठाणा पाटी येथे सुमारे 40 विद्यार्थिनींनी शुक्रवार 10 डिसेंबर रोजी दुपारी 5 ते 6 असे तासभर रस्ता रोको आंदोलन केले. यामुळे सेलूहून येणारी व मंठा जिंतूरहून सेलूकडे जाणारे अनेक वाहने खोळंबून पडले होते. तालुक्यातील जवळा जिवाजी येथील सुमारे 40 विद्यार्थिनींनी सेलू आणि मोरेगाव येथे शिक्षण घेतात. सेलू ते जवळा जिवाजी अशी मानव विकासची बस सुरू करण्याची मागणी असताना त्याकडे दुर्लक्ष होत होते. 40 विद्यार्थिनींनी अचानक रस्ता रोको करून वाहतुकीस अडथळा निर्माण झाल्यानंतर सेलू बसस्थानकाचे वाहतूक नियंत्रक संजय पवार यांनी विद्यार्थिनींना समजावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पाथरी आगाराचे आगार प्रमुख हनुमंत चपटे यांनी सोमवारपासून नियमित मानव विकास बस देण्याचे मोबाईलवरून आश्वासन दिल्यानंतर सुमारे तासभर चाललेले हे रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. येथील विद्यार्थिनींना सेलूहून चिकलठाणा पाटी व पुढे तेथून जवळा जिवाजी येथे 2 किलोमीटर अंतर पायी चालून ये जा करावी लागत होती. या रोजच्या त्रासाला कंटाळून विद्यार्थिनींनी थेट राष्ट्रीय महामार्ग 548 बी वरील चिकलठाणा पाटीवर रस्ता रोको आंदोलन केले. या विद्यार्थिनींनी केलेल्या अचानक रस्ता रोको आंदोलनामुळे या रस्त्यावर दोन्ही बाजूंनी वाहनाच्या रांगा लागल्याने वाहनधारकाची मोठी गैरसोय झाली. सेलू शहरात लोकसत्ता अंक घरपोच मिळण्यासाठी भेटा बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सेलू.